दवबिंदूंनी चमकतो फुलांचा रंग, माझं पुढचं आयुष्य होईल सुंदर श्रेयस संग.
हां, असं माझा माझा मी एक शोध लावलाय की मला कोणाचाही फोन आला की मला अँझायटी होते. कोणाचाही असो, मला तो उचलताना फोन भीती वाटते आणि फोन कोणाला करायचा.
देशाने ब- अनुष्का रत्नपारखी ते लग्न करते, सो ते हनीमून जरा बाजूला आहे आणि दुसरे गेम्स जास्त आहेत.
मला सो छोट्या पडद्यावर ज्यांच्या लग्नाची सगळे आतुरतेने वाट बघत होते, फायनली ते लग्न होणार आहे. ये यिप्पी. माझ्या मते म- सगळ्यात छोटा पडदा आता खूप मोठा झालेला आहे या दोघांच्या लग्नामुळे, कारण की टी आर पीमध्ये पण मोठे झालेले आहात तुम्ही लोक.
Thank you.
Yes, thank you.
Yes.
छान वाटतंय.
हो.
कसं वाटतं असं एवढ्या लवकर प्रेक्षकांनी आपलंसं करून घेतलंय आणि एवढ्या सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये आपले आपण एकदम टॉपवर आहोत?
कसं आहे ना, हर्षदाताई जिथे असतात तिथे ते मॅजिक होतच. त्यामुळे त्या असताना असा सेकंड थॉट कधी आलाही नव्हता मनात की प्रेक्षक बघणार नाहीत किंवा त्यांना आवडणार नाही. तो त्यांच्यावर कॉन्फिडन्स आहे मला की हर्षदाताई आहेत म्हणजे शो वाजणारच.
मला दोघांकडून विचारायचं, आता लग्न सराई झाली, आता म्हणजे सगळी प्रोसेस सुरू आहे. सो आता त्याच्यानंतर ते माहिती आहे, मधल्या काळात ट्रेंड सुरू होतं की आउट ऑफ इंडिया जात आहेत कपल्स लग्नानंतर, तर तुमच्या दोघांचं असं काही प्लॅनिंग आहे आउट ऑफ इंडिया वगैरे प्रोडक्शनवाल्यांचं?
अ, नाही, माहीत नाही. म्हणजे अ, गोष्टीत तरी आउट ऑफ इंडिया असू, पण त्याचं शूटिंग मडलं आहे का खरंच आउट ऑफ इंडिया ते आम्हाला अजून माहीत नाही आहे. असं चाललंय, मजा मजा चर्चा चालू आहेत, बघूया आता अजून.
तुमची काय डिमांड आहे का दोघांची?
माझी काही डिमांड नाही आहे, टू बी व्हेरी honest.
एक खरं तर का नाही माहिती आहे, कारण जरी जायचं झालं तरी आम्ही दोघंच जाणार आणि युनिट असणार, त्यामुळे आमची सगळी टीम नाही जाणार ना, त्यामुळे मग काही मजा नाही.
हो. टीम नाही जाणार.
सो असं आहे की मडला करू शूट, पण टीम पण बाकीची तिथे असू दे शूट करायला.
टीम पण पाहिजे. <laughs>
अरे हनीमूनला जाणार आहेत ते, शूट हनीमूनचं आहे, काय फॅमिली फंक्शन नाही चाललंय तिथे, भंडारा वगैरे नाही आहे.
सांगते, ते लग्न एका वेगळ्या उद्देशाने ब- अनुष्का रत्नपारखी ते लग्न करते, सो ते हनीमून जरा बाजूला आहे आणि दुसरे गेम्स जास्त आहेत.
मला आउट ऑफ इंडियाच्या ट्रिपचं प्लॅनिंग विचारते मी. ह्या हिचं टार्गेट आहे फक्त आणि फक्त धडा शिकवायचा बास.
हो हो.
पण एवढं का? म्हणजे ठीक आहे ना, समोर कोण आहे काय ते तर बघ आधी.
मी त्याच्या प्रेमात आहेच ना, पण मला असं वाटतं ते it's a कॉम्प्लिमेंटरी part.
पण ते सेकंड Priority आहे ते असं,
हां, it's a कॉम्प्लिमेंटरी पार्ट. असलं नसलं तरी ठीक आहे. काय तूच नाही नाही, प्रेम is always a first priority, <laughs> but not decided.
म्हणजे प्रेम ही सेकंड प्रायोरिटी आहे ना,
आणि आमचे प्रोडक्शनवाले आम्हाला पाठवतील तर आम्ही जाऊ.
तर आम्ही जाऊ.
बरं, खऱ्या आयुष्यात म्हणतात ना, आपल्या कोणीतरी भाचा, कोणीतरी मावशी, कोण ना कोणतरी एक असतं ना जवळच्या म्हणजे हृदयाच्या कोपऱ्यात की त्याला एक तरी दिवसातून फोन करतोच करतो आपण. तुझं असं कोणी म्हणजे आई वडील तर आहेतच आहे, त्याच्या व्यतिरिक्त
माझ्या घरात एक छोटीशी बाहुली आहे, माझी कझिन, आणि the best part about her is आम्ही तिला अडॉप्ट केलं आहे आणि ती इतकी क्लोज आहे ना. जनरली मला इतका लळा कधी लागला नव्हता लहान मुलांचा, पण मी तिच्यावर खूप प्रेम करते आणि मला तिची खूप आठवण येते. मी तिला एकदा तरी दिवसातून व्हिडिओ कॉल करते आणि तिच्याशी गप्पा मारते आणि ती रिफ्रेशमेंट असते माझ्यासाठी. किंवा तिला व्हिडिओ कॉल जरी नाही केला तरी तिचे खूप अ, म्हणजे तिला अ, आ- आमच्या घरात जेव्हा आली ती तेव्हापासनं तिचे पंधरा दिवसाची असल्यापासून तिचे खूप गोड गोड व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओज मी बघते.
तुझी बायको तर बायको असल्यामुळे आता दुसऱ्या आयुष्यात कोणी आहे- म्हणजे हिंमतच नाही ना.
नाही आणि माझं तेवढं मी फोन करण्याच्या बाबतीत थोडा हे आहे, आळशी आहे. हां, रिझर्व नाही म्हणजे ॲक्च्युली मला हे सांगायला आवडेल लोकांना, बऱ्याच जणांसाठी हे नॉर्मल असेल पण अं, त्यांना माहीत नसतं. मला एक फोन फोबिया नावाचा प्रकार आहे. हां, असं माझा माझा मी एक शोध लावलाय की मला कोणाचाही फोन आला की मला अँझायटी होते. कोणाचाही असो, मला तो उचलताना फोन भीती वाटते. आणि फोन कोणाला करायचा असला तरी मला असं वाटतं की जाऊ दे थोड्या वेळाने करूया, जाऊ दे रात्री करूया. मग ते रात्रीचे उद्या होते आणि उद्या असं होतं की अरे बापरे आता तो उशीर झाला फार, आता केलं तर हा ही व्यक्ती आपल्याला शिव्या घालेल, त्यापेक्षा नको करूया, असं म्हणून माझं राहून जातं. त्यामुळे मी पटकन कोणाचे फोन उचलतही नाही आणि पटकन कोणाला कॉलबॅकही करत नाही. किंवा मला आठवण तुझी खूप येत असेल की मला दिवसभर आठवण येईल, अरे पूजाशी खूप दिवस बोललो नाही, फोन करूया, पण मला फोन करायचं काय होणार नाही. मग मी तू भेटशील तेव्हा सांगेन यार तुझी आठवण येत होती, मग पूजा म्हणणार फोन का नाही केला, तर मग काय सांगणार. तर असा तो एक इश्यू आहे. मी बऱ्याच जणांकडनं ऐकलं आहे की त्यांनाही हा प्रॉब्लेम आहे. बऱ्याच जणांना माहीत नसतं की आपण असं का करतो, आपण त्याला आळस असं लेबल लावून टाकतो, बट ते काहीतरी कारण आहे, गंमत आहे ती. <laughs>
तुला माहिती आहे, पण असं केल्याने किती नुकसान होईल. एक तर डायरेक्टर जेव्हा फोन करतील तेव्हा प्र
नाही नाही नाही, कामाचे नाही. कामाचं जे असेल दोन मिनिटात संपणारे फोन मी कधीही करू शकतो पटकन. काय काम आहे, हा एवढे एवढे, ओके, उद्या एवढ्या वाजता यायचं, ओके ओके, अच्छा अच्छा सर असं आहे. कामाचे फोन नाही, जे जनरल गप्पा मारायला आपण करतो, काय चाललंय सध्या वगैरे, ते वाले फोन.
बरं, मला दोघांकडून उखाणे ऐकायचे आहेत. उखाणे रेडी आहेत दोघांचेही?
हम्म. हो.
प्लीज.
दवबिंदूंनी चमकतो फुलांचा रंग, दवबिंदूंनी चमकतो फुलांचा रंग, माझं पुढचं आयुष्य होईल सुंदर श्रेयस संग.
क्या बात है, वाव.
ताजमहाल बांधणारे कारीगर होते कुशल, ताजमहाल बांधणारे कारीगर होते कुशल, अनुष्काचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल.
होय होय, क्या बात है. So thank you so much. आणि ड्रामा ह्या मालिकेतला असाच चालू राहू द्या आणि छानशी हळद एन्जॉय करा. होपफुली दोघंही छान डान्स करताना दिसायला भेटतील आम्हाला. दोघंही छान डान्स करतील.
असं बघूया, अशी चर्चा आम्ही पण ऐकली आहे, तर माहीत नाही ते खरंच आहे की नाही.
डायरेक्ट गाणं प्ले आणि surprise.
Surprise surprise.
Thank you so much.